नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालन अर्ज योजनेसाठी नवीन अर्ज सुरू झालेले आहे. याची संपूर्ण माहिती बघण्याच्या आधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र सरकारद्वारे शेतकरी आणि पशुपालनासाठी पशुपालन अर्ज योजना सुरू केली आहे. सरकारला देशातील पशुपालन व्यवसायाचा विस्तार करण्याचा आहे. यामुळे सरकार जनावर खरेदी करण्यासाठी कर्ज देत आहे. अशा प्रकारे ग्रामीण भागातील रहिवासी सरकारकडून कर्ज घेऊन आणि गायी आणि म्हशी खरेदी करून हा व्यवसाय सुरू करू शकतात. हा असा व्यवसाय आहे ज्याच्यामध्ये खर्च कमी आणि पण कमाई खूप चांगली संधी आहे. खेड्यामध्ये रहिवासी लोक सामान्य पशुपालन करू इच्छितात, पण समस्या पैशाची आहे, कारण गावातील बहुतेक लोक अतिदृष्टीने अर्ज कसा घेऊ शकतो हे सांगणार आहोत. या पोस्टामध्ये आम्ही तुम्हाला पशुपालन अर्ज योजना काय आहे, याचे फायदे, पात्रता, आवश्यक कागदपत्रे आणि सरकारने विविध केलेले अर्ज प्रक्रिया सांगूया. पशुपालन अर्ज योजनेचे फायदे. पशुपालन अर्ज योजनेअंतर्गत सरकार गाय आणि म्हशीसारख्या दूध उत्पादक प्राणी खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत देत आहे. सरकारने कर्जाच्या रकमेवर अतिशय कमी व्याजदर दाखवला आहे, जो फक्त 4% ते 7% आहे. पशुपालन अर्ज योजनेसाठी पात्रता नागरिकांना अनुभवला लाभ देखील मिळतो. तुमच्या पशुपालन व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला सरकारकडून 1 लाख ते 10 लाख रुपयापर्यंत अर्ज करू शकता. चला बघूया कोणकोणते आवश्यक कागदपत्रे लागणार आहे. पशुपालन अर्ज घेण्यासाठी व्यक्तींचे वय 18 ते 60 वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्जदार हा भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. अर्जदाराकडे प्राण्यांना आरामदायक ठेवण्यासाठी पुरेशी जागा असणे आवश्यक आहे. कोणत्याही व्यक्तीला थानाचे किंवा बँकेचे शेतकरी किंवा पशुपालन अर्ज बुडवल्याची कोणतीही नोंद नसावी. पशुपालन क्षेत्रात अनुभव असल्याचे आणि हे काम चांगले असे करायचे जाणणाऱ्या लोकांना प्रामुख्याने अर्ज मिळतो. चला, आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, प्रमाणपत्र, बँकेचे खाते, पॅन कार्ड, पासपोर्ट आकार फोटो, मोबाईल नंबर. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो.